शहरातील विविध भागातून बेपत्ता झालेल्यांच्या शोधासाठी पोलीस आयुक्तांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या माध्यमातून आठ पथके तयार केली होती. अवघ्या दहा दिवसातच पोलिसांनी दमदार कामगिरी करीत हरविलेल्या तब्बल एकशे सोळा व्यक्तींना शोधून काढले. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या नेतृत्वाखालील सहा पथकांनी शहरातील हरविलेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी ही विशेष मोहीम राबविण्यात आली. सात पोलीस ठाण्यांतर्गत ही मोहीम राबविली गेली. त्यात फौजदार चावडी, एम I D C पोलिसांनी प्रत्येकी एकोणीस, जेलरोड पोलिसांनी सहा, सदर बाजार पोलिसांनी आठ, विजापूर नाका पोलिसांनी अकरा, सलगर वस्ती पोलिसांनी नऊ, जोडभावीपेठ पोलिसांनी पंधरा, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने सर्वाधिक एकोणतीस जणांना शोधून काढले आहे. यापूर्वी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत एकशे चौतीस महिला व तेरा अल्पवयीन बालकांना शोधण्यात पोलिसांना यश आले होते. जानेवारीत विशेष मोहीम राबविली, त्यावेळी एकशे अडतीस बेपत्ता व्यक्ती व एका बालिकेस आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधील विशेष मोहिमेअंतर्गत ब्याण्णव जणांना पोलिसांनी शोधले होते. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पथकांचे विशेष अभिनंदन केले आहे.